अहो ऐकताय का? माझ्या मनात एक विचार आला आहे. उद्या मामांजींना जाऊन एक महिना पूर्ण होईल. असं करूया, उद्या आपण गावी जाऊया, शालिनी म्हणाली. तेव्हा दाढी करत असलेला पंकज अचानक चकित झाला आणि आश्चर्याने पाहू लागला आणि त्याच्या गालावर ब्लेड लागली. त्याला आश्चर्य वाटले तेव्हा वाटले जेव्हा शालिनी म्हणाली, मला जर काळजी वाटत आहे आईची, माहिती नाही बिचारी तिकडे एकटी कशी जगत असेल अशा म्हातारपणात. स्वतःचा सांभाळ करणे खूप सोपं नाही हो, खूप कठीण जातं म्हातारपणात. त्यांच्या पत्नीचं बोलणं ऐकून पंकज तिला पाहतच राहिला आणि म्हणाला की अचानक आज सूर्य कोणत्या दिशेने उगवला आहे? माझ्या म्हणण्याचा उद्देश हा आहे की तुझ्या मनात काय चालू आहे? माझ्या आईची एवढी काळजी तुला कशी काय वाटत आहे? तुला तुला तर माझी आई आवडतच नव्हती ना? अहो, अगोदर आणि आत्तामध्ये खूप फरक आहे. अगोदर आई आणि मामाजी दोघेही एकत्र राहत होते, एकमेकांची काळजी घेत होते. परंतु आता मामाजी नाहीत, म्हणजे आई एकट्याच झाल्यात ना. आणि आता त्यांची काळजी आपण घ्यायला पाहिजे. म्हातारपणात काही दुखलं किंवा आजारी पडल्या तर तिकडे कोण काळजी घेणार आहे? त्यांचा कोण सांभाळ करणार आहे? आणि त्यांचा उलाढाल, त्यांचं खाण्यापिण्याचं सगळं काही कोण कर्तव्य पार पाडणार आहे? तुम्हाला तर माहीतच आहे आपले नातेवाईक आणि गावातील लोक काय काय बोलतात आपल्याबद्दल. मी माझ्या म्हाताऱ्या सासूची अशी अवस्था होऊ देणार नाही आणि अशा अवस्थेत मी काळजी घेतली नाही तर नको नको ते आरोप माझ्यावर लागतील आणि ते मी सहन करू शकत नाही. तुम्ही लवकरात लवकर जा आणि आईला घेऊन या आपल्याकडे. एवढं बोलून शालिनी तिकडून निघून गेली. परंतु पंकज अजून थक्क होऊन उभा होता. तो विचार करू लागला, आता इकडे जी स्त्री उभी होती ती माझीच पत्नी शालिनी होती का, किंवा तिच्यासारखी दिसणारी एखादी स्त्री पण असू शकते? कारण माझी पत्नी असं कधीही स्वप्नात सुद्धा तिच्या तोंडून असे शब्द काढणारी नाही. माझ्या आईसाठी एवढी काळजी कसं काय बरं? परंतु नंतर हा विचार करून मनातल्या मनात हसू लागलो. वेळेनुसार त्यांच्या पत्नीमध्ये किती बदल झाला आहे. जी गोष्ट शालिनीने सांगितली त्यात काहीही चुकीचं नव्हतं. हा विचार करून पंकजने त्याच्या आईला कॉल केला. हॅलो आई, तू कशी आहेस? तुझी तब्येत ठीक आहे ना? आई, ते आम्ही असा विचार करत होतो की आता बाबा तर गेले आहेत आणि बाबा तर तुझ्यासोबत नाही आहेत, तर तू एकटी असं किती दिवस राहणार आहेस आणि मोलकरणीवरती किती दिवस विश्वास केला जाऊ शकतो?
तू असं का नाही करत, आमच्याकडे येऊन राहा. तुला इथे सगळ्या काही सुख सुविधा मिळतील. इथे तुझी सून आहे तुझी काळजी घ्यायला, तुझी नातवंड आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आहे. त्याच्यासाठी तू बिनधास्तपणे माझ्याकडे राहायला ये. त्यांच्या मुलाचं असं बोलणं ऐकताच त्या म्हणाल्या, पंकज, मला माहिती आहे तुला माझी काळजी वाटत आहे. खूप काळजी करतोस बेटा तू माझी, परंतु ही गोष्ट तुला चांगली माहीत आहे. ही गोष्ट तू विचार केली पाहिजे. तुझी पत्नी शालिनी वागणे माझ्यासोबत बरोबर नाहीत. तुझ्या आबांची पेन्शन तर मला भेटते, तुझ्या आबांच्या पेन्शनवर माझा खर्च भागतो आणि या म्हाताऱ्या वयात मला माझ्या आत्मसन्मानाबरोबर जगायचं आहे. त्यामुळे चांगलं होईल की तू मला इकडेच राहू दे. आईच्या तोंडातून पेन्शनची गोष्ट ऐकून पंकजच्या डोक्यात विचार आला. पंकज विचार करत होता, शालिनी आईला मिळणाऱ्या पेन्शनच्या पैशाच्या लोभापायी तर आईला इथे राहण्यासाठी बोलवत नसेल का नाही? शालिनी एवढी वाईट असू शकत नाही. तो स्वतःच्या मनाला समजवत पंकज त्याच्या आईला म्हणाला, आई, तुझ्या एकटेपणात मी तुझा आधार द्यावा असा माझा विचार आहे आणि मला ते करायचंय. मी तुला शब्द देतो, इकडे तुझ्या प्रतिष्ठेला कोणीही धक्कासुद्धा देणार नाही. आणि राहिला प्रश्न तुझ्या सुनेचा, तर हा विचार तुझ्या सुनेचा आहे. आता आम्हाला तुझी काळजी घ्यायला पाहिजे आणि आता शालिनीही तुझ्या कर्तव्याला जबाबदारी म्हणून सांभाळून घेत आहे. आता शालिनीचे हे वागणे बदलले आहे आई, आता तिला तुझी काळजी वाटत आहे. मुलांचं बोलणं ऐकून सरलाजी म्हणाल्या, पंकज, ही गोष्ट चांगली आहे. मला खूप चांगलं वाटलं. कमीत कमी तिने माझ्याबद्दल विचार तरी केला. यापेक्षा जास्त एका म्हाताऱ्या आईला काय हवं असतं? नंतर पंकज म्हणाला, आई, आता हे ठरलं आहे, तू आमच्यासोबत राहणार आहेस. शेवटी तुला पण माझ्या नातवंडांसोबत वेळ घालवायचा आहे, त्यांचे लाड करायचे आहेत, त्यांना सगळं काही त्यांच्यासोबत तुला वेळ घालवण्याची संधीही मिळायला हवी. त्यांना पण तुझी गरज आहे. आजोबा, आजी नातवंड यांना संस्कार देत असतात आणि ती जबाबदारी आता तुला उचलायची आहे. त्याच वेळेस शालिनी तिच्या रूममधून बाहेर आली आणि पंकजच्या हातातून फोन घेत म्हणाली, आई, आम्हाला पण तुमची सेवा करण्याची संधी द्या. तुम्हीच विचार करून मला सांगा, लोक काय म्हणतील? मुलगा आणि सून धनधाकट असताना आईला मोलकरणीच्या जीवावर सोडून गेले आहेत. शेवटी आपले लोक आपलेच असतात. अशा वेळी आपले लोक कामी नाही येणार तर मग दुसरे कोण येणार? परके तर अशा वेळी येतच नाहीत आणि नातेवाईकांचा तर काही संबंधच नाही. शालिनीचा धम्माळ बोलणं ऐकून सरलाजीच्या मनात शांतता पसरली आणि त्यांनी त्यांच्या मुलाला आणि सुनेसोबत राहण्याचा होकार दिला.
सरलाजी सोबत फोनवर बोलल्यानंतर नंतर दुसऱ्या दिवशी शालिनी आणि पंकज त्यांच्या गावी पोहोचले आणि सरलाजींना त्यांच्यासोबत घेऊन जाण्याची तयारी करत होते. जे काही महागाचं सामान होतं ते पाहून शालिनी तिच्या पतीला म्हणाली, आई आता मामांजीचे महत्त्वाचे कागदपत्र असतील तर ते सोबत घेऊन चला. मला तर वाटत आहे की हे घर आपण किरायाने देऊन टाकू, कारण घरात स्वच्छता पण राहिली पाहिजे ना, अन्यथा घर बंद राहिलं तर घरात खूप धूळ आणि पसाराच होईल. महिन्याला आपल्याला पैसे पण मिळतील. शालिनीचं बोलणं ऐकून पंकज म्हणाला, याचा निर्णय मी घेऊ शकत नाही, फक्त आईच ठरवणार तिला ह्या घराचं काय करायचं, कारण त्या घराची मालकीण आई आहे. आई आणि बाबांनी हे घर खूप कष्टाने बनवलेलं आहे. शेवटी घर आईचं आहे. मला तर फक्त आईचं म्हातारपण आनंदात आणि आदराने जावं हेच पाहायचं आहे आणि मी तेच करणार आहे. शालिनीच्या बोलण्यावर सरलाजींनी होकार दिला आणि घर किरायाने दिले. ते गेले. घर खूप मोठं होतं, त्यामुळे किराया चांगला भेटत होता. शेवटी सरलाजी शालिनी आणि पंकजसोबत शहरामध्ये राहण्यासाठी त्यांच्या घरी आल्या. सरलाजींचं आयुष्य अचानक बदलून गेलं होतं. त्यांना वाटत होतं की त्यांच्या पतीसोबत 45 वर्षांचा संसार हातातून निसटला आणि त्यांचं घर पण गावात, तर शेजारी पाजारी आणि मैत्रिणी सुखदुःखात सहभागी होत होते. परंतु इकडे शहरात त्यांना एकटेपणा जाणवत होता. परंतु तरीही त्यांचा मुलगा आणि नातवंडांसोबत सहवास लाभलेला पाहून त्या आनंदात होत्या. दिवस जात होते. काही दिवस खूप चांगले गेले. सरलाजींची खूप काळजी घेतली जायची. त्यांना नातू धीरज आजी आजी म्हणून थकवत असायचा आणि त्यांच्या मागे पळत असायचा. त्याची आजी पाहून धीरज पण खूप आनंदात राहू लागला होता आणि सरलाजी 2 वर्षांच्या नातीला सांभाळत होत्या. सरला येताच घरातील सर्व कामं सांभाळत होत्या. प्रत्येक कामात त्या त्यांच्या सुनेची मदत करत होत्या. इकडे शालिनीने हळूहळू घरातील कामापासून हात झटकायला सुरुवात केली होती. शालिनी नेहमी टीव्ही पाहत बसायची, नाहीतर अंगदुखीचे नाटक करून आराम करत बसायची. तिच्या बेडरूममध्ये तिने घरातील स्वयंपाकघर बनवण्यापासून ते भांडी घासण्यापर्यंत सर्व काम सरलाजी यांना करायला लागत असे आणि ते सर्व काम सरलाजीच करत होत्या. त्यात काहीतरी आदेश पण देत होती. आणि आई, तुमच्या हातची पनीर मसाला भाजी तर खूपच छान झाली होती. आज मला पनीर मसाला खावीशी वाटत आहे, तुम्ही बनवाल का? सरलाजी या कामात पण आळस न करत होत्या आणि सगळ्या काम पटापटा आवरायच्या. या गोष्टींनी त्यांना काहीच त्रास होत नव्हता. एके दिवशी मोलकरीण कामावर आली नाही, त्यामुळे सरलाजी संपूर्ण घराची स्वच्छता करत होत्या. तेव्हा शालिनी तिचा मोबाईल पाहण्यात व्यस्त होती. साफसफाई करताना सरलाजीने पाहिलं, लहान गायत्री अचानक फरचीवरून घसरून पडली आणि रडत होती. सरलाजी पळत पळत आल्या आणि तिला उचलून मिठी मारली. हे पाहताना शालिनीने फोन कट करून जोरजोरात ओरडायला सुरुवात केली.
आई, तुम्ही हात न धुता गायत्रीला हात कसा काय लावला? तुम्हाला माहीत आहे ना, याने इन्फेक्शनही होऊ शकतं, तिच्या अंगाला खाज येऊ शकते, अंगावरती पुरळ येऊ शकतात. एवढं बोलून शालिनीने सरलाजींच्या हातून गायत्रीला हिसकावून घेतले आणि तिच्या रूममध्ये निघून गेली. सरलाजी आश्चर्यचकित होण्याची दृष्टी थोडी वेगळीच होती. सरलाजी आश्चर्यचकित होऊन त्यांच्या सुनेला पाहू लागल्या. त्या दिवसानंतर शालिनीने कधीच गायत्रीला सरलाजींच्या जवळ दिलं नाही. दिवसेंदिवस शालिनी सरलाजींच्या कामात काही ना काही कमी काढत होती आणि रोजच्या रोज त्यांच्यावर कामाचा बोजा वाढवतही होती. ह्याच गोष्टी सरलाजींना आतल्या आत खूपच खोचून लागल्या होत्या. पंकजला तर मनातल्या मनात एवढंच वाटत होतं की त्याच्या घरी आल्यानंतर आई फक्त आणि फक्त आराम करायला पाहिजे. आईला खूप कामं करावं लागत आहे. त्यामुळे पंकज शालिनीला कायम म्हणत असायचा, आईचे वय झाले आहे, त्यामुळे तिला जास्त काम लावू नकोस. आता त्यांचे आराम करण्याचे आणि आयतं खाण्याचे दिवस आलेले आहेत. अगोदरच त्यांनी खूप कष्ट आणि मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे 4 दिवस त्यांना सुखाचे आता राहू दे. शालिनी म्हणाली, आईला असे काम काय असते, दिवसभर रिकाम्याच बसलेल्या असतात. थोडंफार काम करतील तर त्यांच्या तब्येतीसाठी ते सुद्धा चांगले आहे. आणि मी कुठे त्यांना खड्डे खांदायला पाठवत आहे किंवा शेतात त्यांना रोजाने कामाला पाठवत आहे. घरातील साधारण काम असतात आणि ते करावे सुद्धा लागतात. शालिनीचं बोलणं ऐकून पंकज गप्प बसला. सरलाजींनी मुलांचे आणि सुनेचे बोलणे ऐकले होते, परंतु त्या त्यांना काहीच बोलल्या नाही, कारण त्या दोघांच्या मधात भांडणाचं कारण बनणार नव्हत्या. एके दिवशी जेव्हा पंकज ऑफिसला निघाला होता तेव्हा सरलाजींनी त्याला त्याच्या औषधाची पावती दिली आणि म्हणाल्या, पंकज, माझी औषधं, गोळ्या सगळं काही संपलं आहे. रात्री येताना घेऊन ये बाळा आठवणीने, आणि विसरू नकोस. पंकजने हो म्हणून मान हलवली आणि तो निघून गेला. त्याचवेळी त्यांची सून शालिनी काही बोलली नाही, परंतु पती गेल्यानंतर ती तिच्या सासूबाईंना म्हणाली, आई, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक गोष्ट बोलू का? ह्या गोष्टीचं तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही आल्यापासून आमचे खर्च खूपच वाढले आहेत, परंतु तुमच्या मुलाचा पगार एवढाही नाही आहे की तो तुमच्यावर एवढा खर्च करेल. ती पण ह्या घराचा हप्ता भरण्यात जातो. त्यामुळे तुम्ही गावाकडच्या घराचा किराया आणि मामांजींची पेन्शन आम्हाला देत जा, म्हणजे सर्व काही व्यवस्थित चालेल, कारण आम्ही या घराचे लोन नील करू शकतो. सुनेचं बोलणं ऐकून सरलाजी मनातल्या मनात विचार करत होत्या, मी पण किती मूर्ख होते. स्वतःच्या सुनेला एवढं चांगलं ओळखत असून मी विचार करत कसला केला नाही. मी माझी अक्कल कुठे गेली होती? माझ्या सुनेच्या वागण्यात बदल झाला आहे आणि ती आता म्हातारपणात माझा आधार आणि सन्मान देऊन माझी काळजी घेईल. परंतु नंतर त्यांच्या मनात काही वेगळंच आलं. परंतु नंतर त्यांच्या मनात विचार आला, जर मुलाला पैशांची गरज आहे तर त्याला द्यायला हरकत आहे. त्यामुळे सरलाजींनी घराचा किराया आणि पेन्शन देण्यासाठी होकार दिला. एके दिवशी सरलाजी घरातील अंगणात बसल्या होत्या. घरातील अंगणातून पार्क दिसत होता. त्या प्रत्येक वेळी विचार करत होत्या, थोड्या वेळासाठी तिकडे फिरून यावं आणि थोडा वेळ पार्कमध्ये घालवावा.
परंतु त्यांना घरातील कामामुळे वेळच मिळत नव्हता. त्यामुळे जाऊ शकत नव्हत्या. परंतु आज सुनेच्या बोलण्याने त्यांच्या हृदयाची चाळण चाळण झाली होती. त्यामुळे कामाची चिंता न करता सरलाजी संध्याकाळी 6 वाजता पार्कमध्ये फिरण्यासाठी गेल्या. मनात विचार करू लागल्या, आपण इथं थोडा वेळ शांत घालवावा, थोडं देवाचं नामस्मरण करावं आणि संध्याकाळी 7:30 वाजता घरी परत आल्या. घरी आल्यावर पाहिलं तर सून कोणाशी तरी फोनवर बोलत होती. त्यांना ह्याची काहीच भनक नव्हती आणि फोनवर बोलण्यात एवढी व्यस्त झाली होती, तिला कोणाच्या येण्या जाण्याची काही जाणीवही झाली नाही. तेव्हा सरलाजींच्या कानावर सुनेचा आवाज ऐकू आला. सुनबाई हसत हसत तिच्या आईला सांगू लागली होती, अगं आई, जसा विचार केला होता अगदी तसंच झालं. अगं आई, माझी लाडकी आई, तुझी कल्पना कामी आली बरं का. आता तर घरातील सर्व कामं माझी सासू सांभाळते, स्वयंपाक बनवण्यापासून ते भांडे घासेपर्यंत. एवढंच नाही तर कपडे धुण्याचं काम पण माझ्या सासूबाईकडे सोपवलेलं आहे. आता मला काहीही काम करावं लागत नाही. त्यातल्या त्यात गावाच्या घराचा किराया आणि मामांजींची पेन्शन माझ्या हातात असते. तुमच्या मुलीची तर आता लॉटरीच लागली आहे बरं. काही सुनेचं बोलणं ऐकून सरलाजी चकित झाल्या होत्या. त्या आतून खूपच खचल्या होत्या. आज त्यांना त्यांचं घर सोडून शहरात येण्याचा पश्चाताप होत होता. एक मन वाटत होतं वापस आपल्या गावाच्या घरी जावे, परंतु घर तर किरायाने दिलं होतं. त्या किरायाचे 11 महिन्याचे कॉन्स्टंट केले होते. नाराज होऊन सरलाजी विचारात हरवल्या होत्या. माझ्या घरात एवढंच महत्त्व होतं का? म्हातारपणात माझ्या जीवनाला काहीच अर्थ राहिला नाही का? का माझी लायकी घरातील मोलकरणीप्रमाणे झाली आहे? आत्तापर्यंत फक्त सुनेची मदत करण्यासाठी घरातील काम करत होते, परंतु ती माझ्याबद्दल असा विचार करते याचा मी कधीच विचार केला नव्हता आणि माझ्या डोक्यातही असे विचार कधी आले नाहीत. सरलाजींचं मन आता खूप उदास होऊ लागलं होतं. जरी त्यांचं वय झालं होतं, परंतु जगण्याच्या इच्छा त्यांच्या अजूनही होत्या. फक्त सुनेला काही त्रास होऊ नये हा विचार करून त्यांनी स्वतःला घरापर्यंत मर्यादित ठेवलं होतं. परंतु आज तिने विचार केला होता, स्वतःचं जीवन स्वतःच्या पद्धतीने जगायला हवं आणि आता आपण तेच करायचं. आता सरलाजी दररोज पार्कमध्ये जाऊ लागल्या आणि खूप लोकांशी त्यांची ओळख झाली होती. एके दिवशी पार्कमध्ये त्यांच्या शेजारी राहणाऱ्या कामिनीबाई भेटल्या आणि त्या दोघींची चांगली ओळख झाली. कामिनीबाई स्वभावाने खूप मोकळ्या होत्या आणि समंजस होत्या. त्याचबरोबर त्या दोघींची मैत्री आता घट्ट झाली होती. सरलाजी खूप मन मोकळे बोलत होत्या त्यांच्याजवळ आणि त्यांचं मन मोकळं करत होत्या. बोलत बोलत कामिनी म्हणाली, तिच्या सासूचे निधन एका महिन्यापूर्वी झाले होते आणि तिला एक बाळसुद्धा होते. जवळपास कोणते तरी पाळणाघरसुद्धा नव्हते जेणेकरून तिचे मूल कुठल्या पाळणाघरात ठेवावे. त्यामुळे तिच्या मुलांना जवळपास कोणाजवळ सोडायची सोयच नव्हती. त्यामुळे ती एका महिन्याने नोकरीवर जात नव्हती. या सर्व गोष्टींमुळे कामिनी खूप चिंतेत पडली होती.
तिचं बोलणं ऐकून सरलाजी म्हणाल्या, बेटा, तुला काही अडचण नसेल तर मी तुझ्या मुलांना सांभाळू शकते. कामिनीने विचारलं, तुम्ही कुठे राहता, तुम्ही कोण आहात? तेव्हा सरलाजींच्या तोंडातून एक शब्द निघाला, मी सरला आहे. माझे पती स्वर्गवासी आहेत आणि ते मला काही वर्षांपूर्वी सोडून गेले आहेत. नंतर एकदम त्यांना आठवलं आणि त्या म्हणाल्या, मी समोरच्या बिल्डिंगमध्ये राहते. मी शालिनीची सासू आहे. माझा मुलगा पंकज लाईट खात्यामध्ये काम करतो. सरलाजी सोबत बोलून कामिनीची इच्छा पूर्ण झाली होती आणि तिला सुद्धा आता तिच्या बाळाला ठेवण्यासाठी एक भरसरबार बाई भेटली होती असे तिला वाटू लागले होते. सरलाजी त्यांच्या जाण्याला नवीन नाव देण्याच्या विचारात होत्या. त्या पार्कमध्ये लोकांना भेटून त्यांना चांगलं वाटत होतं, त्यामुळे त्यांनी हे काम करण्याचा निर्णय घेतला होता. दुसऱ्या दिवशी कामिनीच्या मुलाला सरलाजींनी जवळ सोडून नोकरीवर निघून गेली. सरलाजी मुलांना घरात घेऊन गेल्या तेव्हा शालिनी चकित झाली आणि त्या मुलांबद्दल विचारत होती. सरलाजीने सांगितलं, सुनबाई, आपल्या शेजारी कामिनी राहते. हे 2-3 महिन्यांचं मूल आहे. तिची तिच्या घरी मुलांना सांभाळायला कोणीच नाही आहे, त्यामुळे तिला नोकरीला जाता येत नाही. आता मलाही काही काम नाही आणि माझी पण दिवसभर मन लागत नव्हते. मी दिवसभर खूप बोर होते, त्यामुळे मी विचार केला मी ह्या 2 मुलांना सांभाळते. माझा वेळ पण जाईल आणि काही पैसेसुद्धा भेटतील आणि त्यातून माझा खर्चसुद्धा भागवेल. तिच्या सासूचे बोलणे ऐकून शालिनी अतिशय रागात आली. तुम्ही मला न विचारता माझ्या घरात हे सर्व काहीही कसं करू शकता? तुम्हाला हे करण्याआधी कोणाला विचारण्याची गरज वाटली नाही का? हे घर तुमचं नाही आहे. ह्या घरावर फक्त आणि फक्त माझा हक्क आहे. हे शहर आहे, तुमचं गाव नाही. या गोष्टी गावाकडे चालल्या जातात. माझ्या घरात तुम्ही इथे जत्रा भरवायचाल. या मुलांना जिथून आणलं आहे तिथे नेऊन सोडून द्या. या मुलांना आता घरात घेऊन देऊ नका. परंतु सुनबाई, तू खूप दिवसांनी माझं एक स्वप्न होतं. मी माझं स्वतःचं काम करू इच्छित होते आणि आता मी सुरुवात करावी असं मला वाटत आहे, परंतु मला कधी संधी मिळाली नाही. परंतु आज जेव्हा मला ही संधी मिळाली आहे, जवळपास ते काम मला करण्यासारखं आहे. जवळपास कोणते पाळणाघर नाही, तेव्हा मी विचार केला मीच का हे काम सुरू करू नये. मी माझी स्वतःची ओळख बनविण्याचा विचार करत आहे. सरलाजींचे बोलणे ऐकून त्यांची सून म्हणाली, आई, तुमचं किती आयुष्य बाकी आहे आता ओळख निर्माण करण्यासाठी? एवढं बोलून सरलाजींची सून विचित्र इशाऱ्यामध्ये हसू लागली आणि म्हणू लागली, किती वर्षे जगणार आहात ओळख निर्माण करण्यासाठी? म्हातारपणात अशी वर्तणूक तुम्हाला शोभत नाही. लोकांच्या लेकरांना सांभाळत आहे, जर तुम्हाला काही झालं तर तुमची काळजी कोण घेणार आहे? आणि घेऊन आला त्या मोठ्या मुलांना, ते मूल जिथून आणलं आहे तिथून परत नेऊन ठेवा. आमच्याकडून काही अपेक्षा करू नका. त्यांच्या सुनेचे कडू बोलणे ऐकून सरलाजींच्या मनाला काही ठेसा लागल्या होत्या. त्या म्हणाल्या, ठीक आहे, जर तुला आवडत नसेल तर उद्यापासून मी ह्या मुलांना इकडे आणणार नाही, परंतु आजचा दिवस हे मूल इथेच राहतील. नाही आई, मी यांना एका घंटासाठी पण सहन करणार नाही.
तुम्ही आत्ताच्या आत्ता ह्या मुलांना घेऊन इथून निघून जा. सुनांचं बोलणं ऐकून सरलाजी त्या मुलांना घेऊन पार्कमध्ये गेल्या. मुलं पार्कमध्ये खेळत होते. दुपारी जेव्हा कामिनी वापस आली तेव्हा सरलाजींनी त्या मुलांना त्यांच्या घरी सोडले. घरी सोडल्यावर त्यांच्या मुलं सुनेच्या विचारावर बोलण्याचा विचार करू लागल्या. त्यांना रात्रभर झोप लागली नाही. सरलाजींच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले होते. त्यांना कळत नव्हतं आपल्यासोबत नक्की काय होत आहे आणि या सुनेने आपल्याला किती गोड बोलून आपल्या घरातून बाहेर काढून शहरात घेऊन आली आहे. सरलाजी त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांच्या पतीच्या फोटोसमोर बसल्या. आज सरलाजींना एक एकटं वाटत होतं, त्यामुळे ते त्यांच्या पतीच्या फोटोसमोर गप्प बसल्या आणि त्यांचं रडू थांबवण्याचा प्रयत्न करत होत्या. या वयात मी माझी ओळख निर्माण करू शकत नाही का, हा प्रश्न त्या विचारत होत्या. म्हातारी झाली आहे याचा अर्थ असा तर नाही माझ्या मृत्यूची वाट पाहू आणि मी मरून जाऊ. मला अजून जगायचं आहे. असं बोलत असताना त्या त्यांच्या पतीच्या फोटोकडे एकटक पाहत होत्या. अचानक त्यांना जसं की त्यांचे पती त्यांना प्रोत्साहन देत आहे. त्याचवेळी सरलाजींच्या मनात एक लहर आली. आता सरलाजींनी ठरवलं होतं त्या आता इकडेच राहून त्यांचं अस्तित्व निर्माण करतील आणि त्यांच्या सुनेला दाखवून देतील वय जास्त असल्यामुळे जगणं संपत नाही. रात्री जेव्हा सरलाजींचा मुलगा पंकज ऑफिसमधून घरी परत आला तेव्हा सरलाजींनी त्यांच्या मनातील इच्छा पंकजला सांगितली. पंकजला त्यांच्या आईची इच्छा जाणून खूप आनंद झाला होता, कारण त्याला सुद्धा वाटत होते की आपल्या आईने सुद्धा जग पाहिलं पाहिजे आणि तिच्या इच्छेनुसार जगलं पाहिजे. त्यांच्या आईच्या बोलण्याला पंकजने लगेच होकार दिला आणि तिला प्रोत्साहन दिलं. तेव्हा शालिनी म्हणाली, परंतु मला एक समजत नाही, या वयात आईला काम करण्याची गरज काय आहे? कुठून खुळून त्यांच्या डोक्यात बसले आहे. जर का करायचे आहे तर घरात बसून दुसऱ्या काहीतरी कामं करावे. स्वतःच्या पत्नीला उत्तर देत पंकज म्हणाला, नाही, आईची इच्छा आहे ना तर मग तिला करू दे. तिला जे काही करायचं असेल ते करेल. तू तिला अडथळा आणू नको. आई, मी उद्या तुझ्यासाठी जागेची व्यवस्था करतो. असं बोलून पंकज निघून गेला. आई सरलाजी त्यांच्या सुनेला शालिनीला रागात पाहून सरलाजी म्हणाल्या, सुनबाई, कोणाच्या घरात मोलकरीण होण्यापेक्षा चांगलंच आहे. जे काम करण्याची माझी इच्छा आहे मी काम करू शकते. म्हातारी झाले आहे याचा अर्थ असा नाही आता माझं अस्तित्व संपलं आहे. आजपर्यंत तू माझ्यासोबत जे काही केलं तुला करायचं होतं आणि ते तू केलं, परंतु आजपासून माझं आयुष्य कसं जगायचं याचा विचार मी करेल, तू नाही. ही गोष्ट डोक्यात फिट्ट करून घे. एवढं बोलून सरलाजी पार्कमध्ये निघून गेल्या. तिच्या सासूच्या तोंडातून असे शब्द ऐकून शालिनी थक्क झाली होती, कारण तिचं डोकं चालणं आता बंद झालं होतं. दुसऱ्या दिवशी समोर आलेल्या बिल्डिंगच्या खाली एक रूम पंकजने किरायाने घेतली होती आणि सरलाजी दररोज सकाळी तयार होऊन तिकडे जात होत्या. कामिनी तिच्या मुलांना दररोज सरलाजींजवळ सोडून जात होती. कामिनी निवांत ऑफिसमध्ये जात होती आणि तिचं काम करत होती. तिची मुलं सरलाजींनी सोबत खूप आनंदी राहत होते. सरलाजी सोबत त्यांच्या मुलांना अगदी मन मोकळं वाटत होतं आणि ते आजीसोबत राहिल्यासारखे सरलाजींसोबत राबत होते. कामिनीच्या मुलांना पाहून कॉलनीमधील बाकीचेही पालक सरलाजींना म्हणाले, तुम्ही आमच्या मुलांचे पण पालनपोषण करत जा. अशा प्रकारे 8 ते 10 मुलं अजून यायला लागले. सरलाजींनी त्यांच्या मदतीसाठी 2 बायका सुद्धा ठेवल्या होत्या. त्या धावपळीचं काम करत होत्या, स्वच्छता पण करत होत्या. त्या बायका होत्या आणि मुलांसाठी जेवण गरम गरम करत होत्या. पाहता पाहता सरलाजींचं काम एवढं वाढलं, त्यामुळे त्यांच्या बाजूची अजून एक रूम त्यांना किरायाने घ्यावी लागली होती. एके दिवशी एका सौम्या नावाच्या स्त्रीने त्यांना सांगितले, कॉलनीत राहणारी एक वृद्ध महिला तिच्या घरात खूप दुःखी आहे. तिची सून तिला अतिशय त्रास देते. सरलाजींनी सौम्याला सांगून त्या आजींना निरोप पाठवला. तिला त्यांच्याजवळ बोलवलं. त्यामुळे त्यांचं सगळं काही सुख आणि दुःख ऐकून सरलाजी म्हणाल्या, काहीही हरकत नाही. आयुष्यामध्ये सुख आणि दुःख दोन्ही डोंगर येतात आणि त्याला आपणच पार पाडावे लागते. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इकडे माझ्यासोबत राहू शकता. त्या आजीने त्यांना सांगितलं, मला शिलाई काम खूप चांगल्या प्रकारे येते. तेव्हा त्या म्हणाल्या, तुम्हाला शिलाई काम खूप चांगलं येते आणि विणकाम सुद्धा चांगल्या पद्धतीने येते, तर आपण हे काम पुढे चालवू शकतो. त्याची फीज आपण अगदी कमी घेऊया. अशा प्रकारे त्या मुली स्वावलंबी होतील आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि आपल्याला जगण्यासाठी एक कारण भेटेल. आपला उद्देश पैसे कमावण्याचा नाही, परंतु अशा प्रकारे आपण आपलं म्हातारपण चांगल्या प्रकारे जगू शकतो. आपलं म्हातारपण काही काम करण्यात निघून जाईल आणि त्यांचे 2 पैसे पण आपल्याला मिळतील, तर आपण हे काम करू शकतो. तर त्यात मला काही चुकीचं वाटत नाही. त्या महिला सरलाजींना म्हणणं पटलं होतं. त्या दुसऱ्या दिवसांपासून त्या महिला सरलाजीकडे येऊ लागल्या होत्या आणि आपलं काम करू लागली होती. काही तासांतच ती इकडे तिकडे राहू लागली आणि काम करू लागली. सरलाजींसोबत काम करताना त्या महिलेला चांगलं वाटत होतं. दोघी मैत्रिणी एकमेकींच्या सोबती म्हणून काम करू लागल्या होत्या आणि आनंदात राहू लागल्या होत्या. ती महिला घरातील वादविवाद खूप कंटाळली होती. तिला ह्या गोष्टींचा खूप कंटाळा आला होता. नेहमी आजारी राहू लागल्या होत्या. आता काही दिवसातच खूपच निरोगी दिवस लागल्या होत्या. हळूहळू सरलाजी सोबत इतर महिला सहभागी होत गेल्या. त्यामुळे आता ती जागा त्यांना कमी पडू लागली होती. सरलाजींच्या म्हणण्यावर पंकजने कॉलनीच्या बाहेर एक मोठा घर किराया भरती घेतले होते आणि त्याचा किराया चालू झाला होता. आता त्या महिन्याचं उत्पन्न चांगलं येऊ लागलं होतं. त्यामुळे त्या घराचा किराया निघू लागला होता. सरलाजींजवळ काम करणाऱ्या सर्व महिला खूप आनंदी होत होत्या. त्यांना टाइमपास करण्यासाठी एक चांगलं ठिकाण मिळालं होतं आणि ह्याच कारणामुळे रोजगार सुद्धा चालू झाला होता. आता त्यांना त्यांच्या खर्चासाठी पैसे त्यांच्या मुलांकडे किंवा सुनेकडे मागावे लागत नव्हते. उलट त्यास त्यांच्या मुलांना आणि सुनेंना पैसे खर्च करण्यासाठी देत होत्या. त्या सर्व एकमेकांसोबत हसत, सुख आणि दुःख व्यक्त करीत होत्या आणि मजेत जगत होत्या आणि समाजासाठी पण योगदान करत होत्या. त्या बऱ्याच मुलींनी अगदी कमीत कमी फीमध्ये शिक्षण देत होत्या. खरं तर त्या म्हाताऱ्या महिलांना पण कोणीतरी हवं होतं, त्यांच्याजवळ ते मनातलं सर्व काही बोलू शकतील, ज्या त्यांची विचारपूस करतील. ते सर्व त्यांना इकडे भेटलं होतं. हळूहळू महिलांच्या संख्या 20 झाली होती.
सरलाजी सर्वांना काही ना काही काम करण्याचं प्रोत्साहन देत होत्या. कोणी लोणचं पापड बनवत होतं, कोणी शिवणकाम करत होतं, तर कोणी शिवणकाम आणि बाकीच्या महिला सरलाजींसोबत मुलं बाळं सांभाळत होत्या. त्या सर्व वृद्ध महिला संपूर्ण शहरात ओळखल्या जाऊ लागल्या होत्या. हळूहळू त्यांची प्रसिद्धी एवढी वाढत गेली होती की सर्व न्यूज चॅनल मीडियावरती त्यांचीच चर्चा होऊ लागली. त्यांचा आदर्श लोकांना देऊ लागले होते. एक दिवस शालिनी सरलाजींच्या केंद्रावर गेली. तिकडे शालिनीला कामिनी भेटली. ती तिच्या मुलांना नेण्यासाठी आली होती. कामिनी शालिनीला म्हणाली की तुम्हाला ह्या अगोदर इकडे पाहिलं नाही, नाही तुम्ही कुठे राहता? तेव्हा शालिनी म्हणाली, मी या केंद्राची अध्यक्ष सरलाजींची सून आहे. कामिनीच्या मनावर अचानक 10 महिन्यांपूर्वी पार्कमध्ये सरलाजीसोबत झालेली भेट त्यांना आठवू लागली. तेव्हा सरलाजींनी सांगितले होते, मी शालिनींची सून आहे. त्यांची ओळख या शहरात फक्त एवढीच होती, परंतु दर महिन्यामध्ये सरलाजी ओळखल्या जाऊ लागल्या होत्या आणि त्यांची ओळख बदलून गेली होती. आज त्यांच्या सुनेला तिची ओळख सांगण्यासाठी सरलाजींच्या नावाचा आधार घ्यावा लागला होता. आणि हो, सरलाजींनी नव्हत्याच होतं करून दाखवलं होतं. आणि हो, जर पंकजसारखा मुलगा जर प्रत्येक घरामध्ये आईच्या स्वप्नांचा विचार करत असेल तर प्रत्येक आई म्हातारपणात जगू शकते, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. मंडळी, आजची कथा कशी वाटली? आणि हो, जर तुमच्या घरामध्ये पंकजसारखा मुलगा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.